वैसे मेरे से ज्यादा खबर
हाय, नमस्कार युट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळे? तर आज आपण बनवतोय
अपनी सहेली मालती
पावभाजी. तर इथं बघू शकता तुम्ही.
मालती को देखते ही उसके होश उड़ गए.
घेतले दोन गाजर, मोठे साईजचे दोन गाजर घेतले आणि सोबतच एक बीटरूट घेतला कलरसाठी आणि दोन बटाटे घेतले, एकच कांदा घेतला आणि 3, 6, 7, 8, 9, 9, 10 आपले छोटे छोटे टमाटर आहे म्हणून 9-10 घेतले, कारण टमाटर थोडे जास्त टाकायचे. आणि बटाटे आणि एकच कांदा घेतला, गाजर घेतले, पावभाजी मसाला घेतला आणि इथं लय सारी फ्लावर घेतली, म्हणजे अर्धा किलो फ्लावर घेतली. तर आपण आता चला हे सगळं कट करून घेऊया भाज्या.
और इन सर्दियों में वहाँ पे स्नोफॉल भी तो हो रहा है. मन तो एकदम खुशी से भर गया.
चला तर आपल्या भाज्या झाल्या कट करून, बघू शकता.
घर क्यों नहीं खरीद लेते? अब
बटाटा घेतला, टमाटर घेतलं, फुलकोबी, शिमला मिर्च, गाजर, बीट घेतलं. एवढ्या सगळ्या भाज्या आपण बॉईल करून घेऊया.
ये देखो.
बॉईल करायला आपल्याला फक्त मीठ टाकायचं, हळद टाकायची, बाकी काही नाही टाकायचं.
ये समंदर में इतनी गंदगी देख के उसका फोटो खींच रहा है ताकि पूरे दुनिया को दिखा सके कि इंडिया में लोग कैसे हैं और ये जगह
आणि तुमच्याकडे जर मटर असेल तर मटर पण तुम्ही ॲड करू शकता. मटर मटर गरजेचे असते, मटर पण टाकू शकता.
ये कौन होता है फोटो?
मी फ्रोझनवाले मटर वापरते,
ये फॉरेनर.
म्हणजे पॅकेटवाले वापरते, कारण आता मटर येत नाही जास्त. कधी कधी भेटले तर भेटते, नाही भेटली तर नाही भेटत,
हेलो मैम, हम क्लाइमेट आपके इंडिया में हर जगह घूम के फोटो लेते हैं, स्पेशली नेचुरल प्लेसेस, ताकि लोगों तक ये बात पहुंचा सके कि वो
म्हणून मी रेडीमेड वापरते. भाज्या शिजतीन एवढंच पाणी आपण त्याच्यात ॲड करायचं आहे, जास्त नाही करायचं,
अफेक्ट होता है.
कारण आपलं गाजर आणि बटाटा हे व्यवस्थित शिजलं पाहिजे. तर बघून घ्यायचं किती पाणी तुम्ही टाकलं.
बड़ा आया हमें सिखाने, नॉनसेंस.
मीठ घालून घ्यायचं चवीनुसार,
तेरा ही कोई फॉरेनर भाई यहाँ पे
कारण आपण बटर पण घालतो ना, बटरमध्ये पण मीठ असतं, म्हणून याच्यात कधी पण कमीच घालायचं.
आपकी सोच बदलिए, ये सब हमारी ही धरोहर है.
थोडीशी हळद टाकून घ्यायची शिजायला.
देखभाल हम नहीं करेंगे तो और कौन करेगा? पानी बॉटल, कचरा, फूड रैपर्स, हमें जो भी लगे यूजलेस हम उसे इधर उधर कहीं भी फेंक देते हैं.
आणि आपण याला झाकण लावून घेऊ.
इसके चलते पूरा देश गंदगी से भरे जा रहा है. ठीक था मॉम, इसलिए हमें सारी अनवांटेड चीजों को डस्टबिन में ही डालना चाहिए और ये सब टूरिस्ट प्लेसेस बर्बाद ना हो जाए, उसका ध्यान भी रखना चाहिए।
हा 3 लिटरचा कुकर आहे, मी याच्यात टाकलं, कारण याच्यापेक्षा छोटा आहे, त्याच्यात नाही होणार आहे. 2 लिटरचा, म्हणून मी याच्यात
अगर हम ये सब ध्यान रखेंगे तो सरकार
तर असं मीठ टाकून आपण त्याला खालीवर असं थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं.
बंद करो अपनी नौटंकी, मैं स्विमिंग करने जा रही हूँ।
आणि झाकण लावून द्यायचं. तर आपल्या चांगल्या अशा भाज्या एकदम मस्त बॉईल झाल्या पाहिजे.
बहुत गंदा और वो मछुआरे के पास चली गई। वहाँ पे उसने देखा कि बहुत
चला तर आपली भाजी शिजते तर आपण दुसरं काम करू. चला, आता आपले बटर पण झाले, पाव झाले, बटर लावलं मस्त असं थोडे शेकून घेतले. शेकल्याने काय होतं ना, टेस्ट चांगली लागते. तर आपण इथं घेतले मसाले. इथं लाल मिर्च पावडर घेतली, धनिया पावडर, हळदी त्याच्यात टाकली थोडी हळदी आणि सोबतच आपण घेतलं पावभाजी मसाला. आणि इथं घेतला आपण एक निंबू घेतला आहे मोठा आणि दोन कांदे घेतलं कट करून आणि हिरवी मिरची घेतली कट करून. तर आपण हे कांदे पावभाजीवरून टाकायला कट केले. तर आता हिरवी मिरची आपण याच्यात ॲड करणार आहे, थोडं तिखटसाठी फक्त. तर आपलं झालं आहे. तर आपण याचा गॅस काढून घेऊया. गॅस काढून त्याला मॅश मॅश करून घ्यायचं. तुमच्याकडे जर असं मॅशर असेल तर याने पावभाजीला आपण असं प्रेस करू शकतो, कारण याने ना व्यवस्थित आपली पावभाजी होती, जेवढी पाहिजे आपल्याला तेवढी. चला तर आपली पावभाजी आपण हे मॅशरने बारीक करून घेऊया. पाणी जर जास्त असेल तर पाणी तुम्ही साईडला काढून ठेवायचं, जसं मी काढलं तसं. त्यानंतर काय आहे ना, व्यवस्थित बारीक होते, नाही तर मग बारीक नाही होणार तुमची पावभाजी. तर मॅशर असेल तुमच्याकडे असेल तर मॅशरने मॅश करू शकतो. तर जेवढी पाहिजे तेवढी बारीक होती मग. तसंच आपण याच्यामध्ये बटर टाकून घेतलं आणि हिरवी मिरची कट केलेली ती टाकली.
मैं भी यही करता हूँ तुम्हारी माँ के साथ जब वो मुझे डांटती है। Okay, enjoy.
ये सब सुन लिया है?
थोडीशी गरम आहे.
मैंने सुना है आपने रॉयल ऑस्ट्रेलियन ऑर्फनेज को डोनेशन
बघू शकता, मस्त अशी
मामूली सी रकम है, $10,000।
अशी बारीक झाली पाहिजे.
आपके लिए मामूली रकम है? इन $10,000 को आप पीआर एक्टिविटीज में खर्च कर सकते थे, अपने बिजनेस कलीग्स के लिए पार्टी दे सकते थे। सोचिए बिजनेस में कितना फायदा।
तुम्ही एक अर्धा किंवा एक लिंबू टाकायचा याच्यामध्ये आंबटसाठी.
चीजों में पैसा खर्च करना आप बंद कीजिए। आप जानते हैं मुझे ये सब चीजें बिल्कुल अच्छी नहीं लगती।
आता हे पाणी जे काढलेलं होतं ते आपण पाणी याच्यात टाकून घ्यायचं.
Thank you very much. क्यों? क्योंकि ये नहीं पूछने के लिए कि तुम्हारी माँ ने मुझे मारा कि नहीं।
अब तुम अपने जानते ही हो, फिर क्यों अपसेट हो रहे हो?
नहीं, मैं अपसेट नहीं।
असं चम्मचने खालीवर करून घ्यायचं.
खुश क्यों था? क्योंकि उसे जला बीवी को झेलना आता था।
हे बघा, असे झालं पाहिजे व्यवस्थित बारीक. दे, लेटर दे. आणि आता आपण याच्यासाठी लसूण ठेचून घेतो.
तुम्हारे बारे में नहीं, मैं सॉक्रेटिस की बीवी के बारे में।
चाकू दे ना.
नमस्ते बहनोई जी, कृष्णकांत बोल रहा हूँ।
खरंच.
कैसे हैं आप? सब बढ़िया।
बस किसी न किसी तरीके से निभा रहा हूँ।
आपल्याला लसूण बारीक करून घ्यायचं.
इसमें कौन सी नई बात है?
अरे अरे, भाई का फोन है इंडिया से।
हेलो, हाँ भैया, कैसे हो आप? और क्या नई ताज़ी?
तुमच्याकडे अद्रक पेस्ट आहे तर अद्रक पेस्ट टाकू शकता, नाही तर अद्रक पेस्ट बी कद्दूकस करून टाकू शकता, कारण त्याने काय होतं ना, टेस्ट चांगली येते अद्रकने.
जल्दी।
रेडीमेड नाही टाकत मी. लसूण थोडं जास्त टाकायचं.
वो लड़का अच्छी I mean पैसे वैसे है कि नहीं?
अरे इसके लिए बात क्या करना। अच्छा सुनो, तुम जल्द से जल्द यहाँ आ जाओ, सारी की सारी तैयारियां तुम्हें संभालनी है।
तर हा लसूण पण आपण टाकून घ्यायचा. लसणाचा पेस्ट
कंग्रेचुलेशंस। कैसे हो?
फ्राय करून घ्यायचं.
लेकर आना।
सोबतच आपण हे मसाले पण टाकून घेऊया. मसाले पण थोडेसे हलवून घ्यायचे.
आप नहीं आपको यूएस
नंतर आपल्याला ही भाजी सोडून घ्यायची त्याच्यात, कारण आपले मसाले जळाले नाही पाहिजे म्हणून कमी गॅसमध्ये.
अरे ये कैसी हो?
ये आपके लिए चॉकलेट भैया।
तो अभी भी चॉकलेट वाला ही।
दुल्हन का स्वागत करो भैया.
अरे दुल्हन, कब है तेरी शादी? अगले शुक्रवार, यानी कि सिर्फ 15 दिन बाकी है।
हाँ, और आप दोनों को आना है।
बिल्कुल, हम वहाँ पे 2 दिन पहले ही पहुंच जाएंगे।
ये क्या, बस 2 दिन पहले? मैं तो सोना को अपने साथ अभी ले जाने आई हूँ।
अभी?
ॲडजस्ट फॅन चालू कर ना.
सोना, तेरी शादी में मुझे कितने दिन पहले आना चाहिए?
पावभाजी मसाला
भैया से पूछो।
वरून टाकून घ्यायचा.
भैया, आप ही बताइए, सोना की शादी में मुझे कितने दिन पहले आना चाहिए?
अरे कम से कम 15 दिन पहले।
मेरी शादी को भी 15 दिन बाकी है। मैं भी आपकी बहन की तरह हूँ ना, आप प्लीज उसे मेरे साथ आने दीजिए।
व्यवस्थित असं पहिले असं करून घ्यायचं, कारण मसाला गाठी गाठी नाही राहणार म्हणून असं वर
प्लीज भैया,
सोना को
चमच्याने त्याला मिक्स करून घ्यायचं, नंतर मग खालीवर करायचं.
नहीं रही है, लेकिन आपको उसे मेरे साथ भेजना ही पड़ेगा।
म्हणजे आपली याच्यात भाजी उरली थोडी, त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही.
जाएगी सोना।
आणि ते आपल्याला याच्यात ॲड करून घ्यायचं.
कहोगे तो मैं नहीं जाऊंगी।
जाके आओ।
तुम्हाला किती घट्ट हवे आणि किती
संभल के।
पातळ पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाकून घ्यायचं. तर एकदा मी बनवले अशी मीडियम बनवली बघा, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, कारण ही थंडी झाली ना थोडी घट्ट होते, म्हणून काय करायचं ना थोडं पाणी आधीच टाकायचं. तर आपण याला एक उकळी येऊ देऊ फक्त, नंतर आपली पावभाजी बनवून रेडी. तुम्हाला पाहिजे तर एक निंबू किंवा अर्धा निंबू टाकू शकता. मी इथं टाकते अर्धा लिंबू, कारण लिंबू मोठा आहे म्हणून मी अर्धा टाकते. तसे पण हातावर चटके बसायला. तुम्हाला जर अजून जास्त कलर पाहिजे तर कलरवाला पण मिरची यूज करू शकते. मी विदाऊट कलरची मिरची यूज केली म्हणून मी त्याच्यात बीटरूट घातला होता. बटर टाकून घ्यायचं, तुम्हाला किती पाहिजे त्या हिशोबाने.
Hey,
मी थोडं जास्त टाकलं butter.
What's up, beautiful? May I know your name, please?
Tara.
That's not good.
2 मिनटं आपण त्याला बॉईल करून घ्यायचं, त्यानंतर गॅस बंद करूया. चला तर आपण ताट बनवून घेऊया पावभाजीसाठी. चला तर आपण पावभाजी काढून घेऊया प्लेटीत.
ये मेरी दूर की रिश्तेदार है.
झटपट होणारी आपली पावभाजी, कारण मी याच्यामध्ये कलरवाली मिरची नाही टाकली.
तुला तसं पण दोन टाइमच सांगितलंय डॉक्टरनी खायला.
तू बात क्यों नहीं कर रहा? अरे यार, ऑस्ट्रेलिया में भाजी बेचने वाला भी इंग्लिश में बात करता है क्या? हाँ, it's okay, तू बात मत कर. अरे हवालदार, वो काम वाली बाई, फ्रूट वाला, जमादार, राशन वाला, सब लोग इंग्लिश में बात करते हैं क्या?
बटर पण टाकून घेऊया थोडं.
मैं 2 दिन से पॉटी नहीं गया यार. तू मुझे तूने तो अभी पूछा कि तेरा प्रॉब्लम क्या है?
ठीक है, बटर घे.
तुला काय खायचं?
ABC
पाव नको त्याला.
ये कौन है?
गॅस्ट्रो.
चला तर यूट्यूब फॅमिली, या पावभाजी खायला. बघू शकता, इथे घेतले चार पाव घेतले, पावभाजी घेतली, सोबत घेतला कांदा बारीक, एक ना अर्धा लिंबू घेतला. आणि चला तर मला लागली भूक. तर इथं कुठं गेला चमचा? आपण घेतला चमचा.
Why?
मैं रिया की दोस्त.
थोडंसं.
तो पहले क्यों नहीं बताया? अरे ठीक है, ठीक है, इस उम्र में ऐसी गलतियां होती रहती है, सॉरी बोलने की जरूरत नहीं है.
एकच नंबर झाली.
हाँ? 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 प्रिया! How are you?
अच्छा, ये
मैं जानता हूँ तुम्हारी दोस्त है, मुझे लगा कि तुम हो और मैंने ऐसे ऐसे
लय दिवसांनी पावभाजी खाते, कारण मी बाहेर खात नाही.
क्या कर रहे हो? इसे ये सब पसंद नहीं है.
तो ऐसे क्या पसंद है?
तो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. टाटा, bye bye.
चलो मेरे साथ.
जानता हूँ तुम नहीं बताओगी. मेरा नाम है राम, ऑस्ट्रेलिया से आया हूँ. लोग कहते हैं जो लड़के आउट ऑफ इंडिया से आते हैं.